जय श्रीराम मंडळी, आपण बघत आहोत महाराष्ट्र न्यूज चॅनलवर आपल्या बाळासाहेब ठाकरे यांची माहिती. आणि हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे हे साधे नव्हते, तर आपल्या स्वराज्याचे जनक होऊन गेलेत, हे तर आपल्याला माहीतच असेल मित्रांनो. तर या जनकामागे किती मोठं कर्तृत्व आहे हे आपण बघणार आहोत, म्हणजेच की बाळासाहेब ठाकरे यांची माहिती. तर बाळासाहेब ठाकरे हे आपल्या मुंबईचे डॉन होऊन गेलेत आणि काही दिवस त्यांच्या शिवसेनेचा असा दरारा होता आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर ते आपण कशा प्रकारे बघू शकतात ते आपण बघणार आहोत. तर बाळासाहेब ठाकरे यांच्या वडिलाचे नाव आणि हिस्ट्री आपण बघणार आहोत. तर बाळासाहेब ठाकरे यांच्या वडिलाचे नाव काय होते? तर प्रबोधनकार ठाकरे आणि त्यांच्या पत्नी रमाबाई ठाकरे यांचा मुलगा ठाकरे ठाकरेंचा जन्म 23 जानेवारी 1926 रोजी पुण्यात झाला. आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या वृत्तपत्राचे नाव काय होते हेही आपण बघणार आहोत. तर सामान्य हे महाराष्ट्र भारतातील एक मराठी भाषेतील वृत्तपत्र आहे. हे वृत्तपत्र 23 जानेवारी 1988 रोजी महाराष्ट्र राज्यातील स्थानिक प्रादेशिक आणि भाषिक राजकीय पक्ष असलेले शिवसेनेचे स्थापक बाळ ठाकरे यांनी सुरू केले होते. तर हे बाळासाहेब ठाकरे यांनी सगळ्यात अगोदर त्यांनी वृत्तपत्राचे एक हे तयार केले होते आणि त्याच्यापासूनच त्यांची चालवाट आपल्या पक्षाकडे गेली आणि नंतरच त्यांनी शिवसेना पक्ष हा उभारला. तर शिवसेना पक्षाच्या माध्यमातून सांगायचं म्हणजेच की आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे जो शिवसेना पक्ष चालवत आहे ते तर आपण बघितलंच असेल की शिवसेना पक्षाचे दोन पक्ष कशा प्रकारे झाले आणि आपल्या आमदारांनी पक्षफोडी कशी केली, तर ती आपण बघितलीच असेल. यामुळेच आपले बाळासाहेब ठाकरे म्हणत होते की माझ्या पक्षातला जो पण आमदार किंवा खासदार फुटेल त्यांना भर चौकात उडवा, असं आपल्या बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं होतं. परंतु आता बाळासाहेब ठाकरे यांचे असं वाटत आहे की विचार राहिले नाहीत आणि त्या विचारावर चालण्याचं ध्येय कोणाचं नाही. तर आपला महाराष्ट्र याच्यामुळेच मागं येत आहे आणि काही लोक जातीपातीवर जाऊन धर्मात दोष करून आपलं राजकारणाची पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात. तर याच्यावरूनच आपल्याला कळायला पाहिजे की आपले बाळासाहेब ठाकरे हे त्यांचे कर्तृत्व आणि स्वराज्यासाठी किती मोठा पक्ष उभारून गेले, परंतु त्या पक्षाला चालवणारे गद्दार निघाले. हेही आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या माध्यमातून आपण समजू शकतो. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे काय आहेत आणि काय नाहीत हे आता जनतेलाच माहीत, परंतु त्यांची सत्ता येण्यापूर्वीच त्यांना पळवाट काढण्यात यश मिळालेले आहे काही आमदारांना आणि त्यामुळेच आपले उद्धव बाळासाहेब ठाकरेचा पक्ष फुटीस गेला. आणि बाळासाहेब ठाकरे यांची जात बघणार आहोत. मेन म्हणजेच की ते कोणत्या जातीचे आहे. तर सामाजिक आणि राजकीय सक्रियता केशव ठाकरे यांची स्वतःची चंद्र सोनिया कायस्थ प्रभू शिकिपी जातीच्या पदानुक्रमाने ब्राह्मणाच्या अगदी पुढे होते, परंतु त्यांनी ही जुनी सामाजिक पदानुक्रम स्वीकारण्यास नकार दिला. आणि कुटुंब ठाकरे कुटुंबाचा ठाकरे पक्षाचा कोणता पक्ष होता हे आपण बघणार आहोत. तर राज श्रीकांत ठाकरे, जन्म स्वराज श्रीकांत ठाकरे 14 जून 1968 हे भारतीय राजकारणी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे या प्रादेशिक राजकीय पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, ते शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे आहेत. तर मित्रांनो, आपण ही थोडीफार माहिती बघितली आहे. तर याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला याबद्दल काय वाटत आहे तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.